आजरा अन्याय निवारण'चा चेंडू आता जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टात. विविध कामांबाबत आजरा नगरपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्ष दिरंगाईबाबत उचललं पाऊल. जिल्हाधिकारी यांच्या दरबारातच ऑनलाईन निवेदन देऊन समितीनं मागितला न्याय. आजरा शहर आणि विस्तारित कॉलनी विभागात गेल्या दोन अडीच वर्षांपासून नागरिक सुविधांशिवाय राहत आहेत. यामध्ये एक दिवस आड मिळणारं पाणी, उखडलेले रस्ते, करोडो रुपये खर्चून आणलेली पण रेंगाळलेली पाणी योजना, काम सुरू होण्यापूर्वीच बंद पडलेला घनकचरा प्रक्रिया उद्योग, निकृष्ट दर्जाचे गटर्स बांधकाम आदींबाबत आजरा शहर अन्याय निवारण समिती वारंवार विनंती आणि निवेदनं देऊन दमली आहे. पण आजरा नगरपंचायत प्रशासन काही दाद देत नाही. त्यामुळे थेट जिल्हाधिकारी यांच्या दरबारातच ऑनलाईन निवेदन देऊन समितीनं न्याय मागितलाय. या निवेदनाच्या प्रती आजरा नगरपंचायत, तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आजरा शहरातील रहिवाशांना नागरी सुविधा पुरवण्यासाठी नगरपंचायत आहे. मात्र कामाच्या कोणत्याही निविदा प्रसिद्ध न करता फक्त कार्यालयीन कागदपत्र तयार करून मर्जीतील ठेकेदार आणि उपठेकेदारामार्फत कामं करून घेतली जात आहेत. शहर आणि विस्तारित कॉलनीमध्ये सर्वत्र निकृष्ट दर्जाची कामं झाली असल्याचा समितीने निवेदनात दावा केलाय. नवीन नळपाणी पुरवठा योजना, शिवकॉलनीतील सांडपाण्याची व्यवस्था, गटार आणि रस्त्याची कामं निविदा काढून नोंदणीकृत ठेकेदारामार्फत करून घेण्यासह त्याचा नकाशा सोबत ठेवणं, तसंच भारतनगरमधील अर्धवट गटर आणि पाणी गळती, चाफे गल्लीतील दूध डेअरी पाठीमागील अडवलेला रस्ता खुला करणं, वाणी गल्लीच्या सांडपाण्याचा निचरा करणं, पाणीपुरवठा ठेकेदारासोबत बैठक लावणं, समर्थ कॉलनीतील चुकीची बांधलेली गटर काढून नवीन बांधकाम करणं, बळीराम देसाई नगरातील पाणीपुरवठा सुरळीत करून गटर आणि रस्ते पूर्ण करणं, रवळनाथ कॉलनीतील अंगणवाडी शेजारील चोरीला गेलेल्या बोरवेलचा तपास करणं, यासह विविध ठिकाणच्या नागरिकांना आवश्यक नागरी सुविधा देण्याबाबत तक्रारी असताना आणि त्याबाबत विनंती आणि निवेदनं देऊनही त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आता जिल्हाधिकारी तरी संबंधित प्रशासकीय यंत्रणेस आदेश देतात का हे पाहणं औत्सुक्याचं आहे. निवेदनावर परशुराम बामणे, गौरव देशपांडे, पांडुरंग सावरकर, वाय बी चव्हाण, ज्योतिबा अजगेकर, दिनकर जाधव यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत.